नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून आज विधानसभेमध्ये आमदार गणेश नाईक यांनी सिडको नवीन मुंबई येथील प्रकल्पग्रस्तांच्या प्रश्नाबाबत तेथील नागरिकांबद्दल प्रश्न उपस्थित केला आणि त्याबद्दल बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. आज लक्षवेधी प्रश्न विचारून आमदार गणेश नाईक यांनी विधानसभेमध्ये नवीन मुंबई महापालिकेच्या विकासाच्या दृष्टीनं सिडको आणि औद्योगिक विकास महामंडळाकडच्या जमिनी नवीन मुंबई महापालिकेला हस्तांतर करण्याचं 1 जून 2023 रोजी मुख्यमंत्र्याच्या दालनामध्ये झालेल्या बैठकीप्रसंगी त्यांनी प्रश्न उपस्थित करून त्याची अंमलबजावणी करण्याची मागणी केली. तसेच ती अंमलबजावणी झाली नाही तोपर्यंत आजूबाजूच्या परिसरामध्ये दिलेल्या बिल्डिंगना बांधकामांना स्थगिती द्यावी अशी जोरदार मागणी करू नवीन मुंबईच्या विकासासाठी आपण कटिबद्ध आहोत असं दाखवलेलं आहे. या ठिकाणी महायुतीचं सरकार आणि त्या सरकारमध्ये मुख्यमंत्र्यांचं देखील नवीन मुंबई सिडको तसेच MIDCचे अधिकारी ऐकत नाही, त्याबद्दल खेद व्यक्त करू त्यांनी निषेध व्यक्त केला आणि आपल्याच सरकारला धारेवर धरलं. आणि याला उद्योगमंत्री यांनी उत्तर देऊन 1 जून 2023ला मुख्यमंत्र्याच्या दालनामध्ये झालेल्या बैठकीप्रमाणे नवीन मुंबई महापालिकेला सिडकोचे तसेच MIDCचे भूखंड दिले जातील आणि नवीन मुंबईचा विकास करण्यास हातभार लावू असं सांगितलं. गणेश नाईक हे अनेक वर्षापासून नवीन मुंबई महापालिकेच्या विकासामध्ये प्रयत्नशील आहेत. त्यांनी आपल्या भाषणामध्ये सांगितलं, 1970 साली या ठिकाणी सिडकोनं शेतकऱ्यांच्या जागा 50 पैसे स्क्वेअर मीटर भावाने घेतल्या.
आणि 1992 साली ग्रामपंचायत मिळून वर्ग करून नवीन मुंबईची स्थापना झाली आणि नवीन मुंबईच्या विकासाच्या दृष्टीनं या ठिकाणी प्रयत्न होत आहे. असं असताना अधिकारी, येथील भ्रष्ट अधिकारी जनतेच्या प्रश्नांकडे कानाडोळा करतात, झालेले निर्णय फिरवतात, याबद्दल त्यांनी खेद व्यक्त केलेला आहे. तसेच येथील प्रकल्पग्रस्त शेतकरी, भूमिग्रस्त आगरी, कोळी, कुणबी असे शेतकरी जे प्रकल्पग्रस्त आहेत, बाधित आहेत, त्यांच्या विकासासाठी सिडको म्हणा किंवा महापालिका म्हणा लक्ष देत नाही, हे शोकांत, हे बरोबर नाही असं म्हणतात. यापूर्वी गणेश नाईक पालकमंत्री असताना मुख्यमंत्री चव्हाण यांनी देखील काही प्रश्न रेंगाळत ठेवले आणि याबद्दल शरद पवार यांनी त्यावेळेला चव्हाण यांना लकवा मारले का असंही उपाधी दिली होती. अशा प्रकारे जे काही अधिकारी आहे किंवा मुख्यमंत्री आहे ते येथील भूमिपुत्रांचे, आगरी कोळी समाजाचे, नवीन मुंबईकरांच्या मूळ रहिवाशांना योग्य त्या सवलती दिल्या जात नाही. इतर विकास होतो पण गावठाणाचा विकास का होत नाही हा प्रश्न आहे. ज्या गावठाणासाठी जनतेने आपली जागा दिल्या, शेतकऱ्याने जागा दिल्या, त्या गावठाणाच्या जागा त्यांनी आपल्या गरजेपोटी बांधलेल्या घरांना देखील परवानगी येथील अधिकारी देत नाहीत का, असाही प्रश्न आहे. येथील लोकांना भूमिहीन करायचं, येथील लोकांनी करायचं काय आणि इतर लोकांना विकासाच्या नावाखाली या ठिकाणी बसवायचं, ही नीती बरोबर नाही. आणि यापुढे असेच जर लोकांची दमन होत असेल तर स्थानिक भूमिपुत्र ऐकून घेणार नाही आणि आपली ताकद दाखवून देणार आहे. आणि सत्तेवर बसलेले जे कोणी उच्चवर्गीय असतील किंवा नेते असतील त्यांना हकलून देण्यात येईल. तसेच येथील अधिकाऱ्यांवर देखील कारवाई करावी अशी त्यांची मागणी आहे. एकंदर वाढलेला भ्रष्टाचार, पैशाला आलेला महत्व या दृष्टीनं गणेश नाईकांना उशिरा का होईना जाग आली आणि गणेश नाईकांच्या पाठीशी येथील भूमिपुत्रांनी उभं राहावं अशी अपेक्षा आहे. बघूया यावर काय प्रतिक्रिया होते, जनता काय रिॲक्ट करते यावर थोड्या दिवसात दिसून येणार आहे. याबद्दल आपलं म्हणणं काय याबद्दल कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.